दूरवर पसरलेल्या सह्याद्रीच्या विस्तीर्ण डोंगररांगा आणि सोबतीला तोरणगडाचा घनदाट जंगल परिसर, अशा या परिसरात वयाची ऐंशी वर्ष पार केलेल्या, गेली चाळीस पन्नास वर्षाहून अधिक काळ एकट्याने आयुष्य जगणाऱ्या बाबांचा जीवनप्रवास आपण मागील चार महिन्यांपूर्वी पाहिला होता. अत्यंत बिकट परिस्थितीत आयुष्य जगणारे हे बाबा या घनदाट जंगलात राहताना वाट्याला आलेले एकटेपण, सख्खे असे रक्ताचे कोणीच नातेवाईक नाही, दगडी रचून उभारलेले छोटेसे घर, बाबांच्या चेहऱ्यावर काळजीने उमटलेली रेषा तर कष्टाने रापलेले काटक अंग, डोक्यावरचे पांढरे केस, बोटांवर असणाऱ्या रुबाबदार मिशा, अशा या तोरणगडाच्या जंगलातील वाघराच्या अंधकारमय असलेल्या जीवनाचे शेवटचे काही क्षण सुंदर करण्याचा केलेला हा छोटासा प्रयत्न या व्लॉगमार्फत आपण पाहणार आहोत, अनुभवणार आहोत. आपण आता बाबांच्या घराकडे चाललोय आणि आता वाटेत आम्हाला सर्वांना घ्या, दादांनी खिंडीपासून घेतले. चला आता जरा दादांचं ओझा हलकं.
तसं जड आहे, दादांनी खिंडीतून चढाने आणलं.
ते बाबांचं दिसते पलीकडं.
हो हो, घर दिसायला लागलंय. तो मगाचा जो आवाज होता,
बाबा
मागील चार ते पाच महिन्यांपूर्वी बाबांना आपण ज्या रूपात भेटलो होतो, अत्यंत बाबांची अवस्था ही त्या त्यावेळेस वाईट होती. ही कौलं आहे ना परत ठेवायला होती ताडपत्रीवरती, परत ही कौलं ठेवू म्हणजे वाऱ्याने उडायचं नाही. हा ताडपत्री इतकं मोठं आहे ना, अख्खं घर कव्हर झालंय. काही महिन्यांपूर्वी असंच आपण या ठिकाणीच बाबांशी बसलो होतो आणि गप्पा मारत होतो, त्यावेळेस घराची परिस्थिती वेगळी होती. जे मन समाधानी झालंय का नाही?
आता काय प्रश्न आहे?
हा, चिंता मिटली.
हा.
बाबांना भेटण्यासाठी निघण्यापूर्वी या बाबांना आज पाऊसकाळ पाहता पुढील किमान तीन ते चार महिने पुरेल इतका किराणा वेल्हे येथून खरेदी केला आणि भुतोंडे खिंडीकडे जाणारी वाट धरली. काय नाव?
आदित्य तांबे.
आदित्य तांबे.
तांबे.
इथलाच आहे, वेल्ह्यातलाच?
नाही, इथंच आहे.
नसराबाद. एक मोठं पोता असेल ना, त्याच्यातच टाकून दे. भुतोंडे खिंडीमध्ये बाबांसाठी काही कपडे व घरावर अंतरण्यासाठी ताडपत्री घेऊन आणखीन काही मंडळी माझी वाट पाहत थांबलेली होती. खिंडीत पोहोचताच दुचाकी लावून आम्ही सर्वांनी तोरणगडाच्या जंगलाकडे जाणारी पायवाट धरली. नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण जस्ट भुतोंडे खिंडीत पोहोचलोय. मागे तुम्ही पाहू शकता गाड्या या ठिकाणी आपण पार्क केल्यात. तर आपण तीन ते चार महिन्यापूर्वी या जंगलात तोरणगडाच्या ढेबे बाबा एकटेच राहतात त्यांचा व्हिडिओ केला होता आणि त्यातून आपल्याला बऱ्याच जणांनी विचारलं होतं की दादा आम्ही मदत कशा प्रकारे करू शकतो किंवा बाबांपर्यंत कसं जाता येईल. तर हा आजचा प्रवास थोडक्यात तुम्हाला या व्हिडिओमार्फत कळेलच. भुतोंडी खिंडीत तुम्ही यायचं आहे, या ठिकाणी गाड्या वगैरे लावून तुम्ही इथून वरतून गेलेली पायवाटे आपल्या संजीवनीकडून जी खाली उतरून तोरणाला जाते तर त्या पायवाटेने वर जाता येतं. तर आजच्या प्रवासात बाबांना खूप सारी मदत पुढील तीन ते चार महिने पुरेल इतका किराणा वगैरे घेऊन आलोय आणि त्यासोबतच बाबांसाठी लाख मोलाची मदत म्हणजे ताडपत्री म्हणा किंवा पावसाळ्यासाठी बाबांना जे काही उपयोगी किंवा बाबांसाठी कपडे अशा बऱ्याच गोष्टी पुण्यावरून सुनील कामठे सर आहेत, तर सरांनी पण आपला व्हिडिओ पाहिला होता आणि सरांनी इच्छा व्यक्त केली होती. तर आज आपल्यासोबत सर देखील आहेत या प्रवासात. तर चला या ठिकाणीच ही वाट पुढे गेली आहे, इथून आपल्याला जायचंय. चला सर.
गर्द झाडीतून गेलेल्या या चिंचोळ्या पायवाटेवरून चालत राजगडाच्या संजीवनी माचीस पाठीशी ठेवत आम्ही प्रवास सुरू केला. लांबच लांब पसरलेल्या डोंगरधारांवरून रानातून गेलेल्या पायवाटा तुडवत वाटचाल करत आसपासचे निसर्ग सौंदर्य अनुभवत त्याचा आनंद घेत एकमेकांशी गप्पा मारत आमचा प्रवास सुरू होता. आणि मग अचानक या जंगलात आपल्या व्यतिरिक्त अजून कोणीतरी आहे याची चाहूल लागली. एखाद्या पैलवानाने मैदानात उतरण्यापूर्वी शड्डू ठोकावा तसा तो भयंकर नाद करणारा आवाज कानांवर पडला आणि काही क्षण एकमेकांशी कोणी काहीच न बोलता सारेजण जागेवर स्तब्ध उभे राहत आवाजाचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करू लागलो. आमच्यापासून काही अंतरावर असणाऱ्या दरीतून आलेला बिबट्याचा तो आवाज उरात धडकी भरवणारा भासला.
आपण आता बाबांच्या घराकडे चाललोय आणि आता वाटेत आम्हाला सर्वांना बिबट्याचा आवाज आलाय या ठिकाणी आणि खिंडीत मी काही वेळ येण्यापूर्वी देखील तो आवाज आला होता. म्हणजे बिबट्याचा या जंगलामध्ये किती मोठ्या प्रमाणावर मुक्त वावर आहे हे आपल्या लक्षात येते. तो मगाचा जो आवाज होता तो बिबट्याचाच असेल का? कसं काय म्हणजे तुम्हाला आवाजातलं
बोलायचं नसतं कसं, सगळ्यांना हे वाटत नाही. आपण जाते वेळी बोललो असतो तिकडे.
म्हणजे हा हा
माझं असं असतं, लगेच सांगायचं नसतं. आपण ज्या टायमाला घराकडून खाली गेलो असतो की मग तुम्हाला सांगितलं असतं
हा म्हणजे काय नक्की
की बिबट्या होता म्हणून.
ते मगाशी
तिथे होता
हम्म.
नाही नाही पण आवाज आला त्यावेळेस मला जाणवलं की हा वेगळा आवाज आहे.
मी त्यांना म्हणलो काहीच नाही, गप्प बस.
म्हणजे तो बिबट्याचाच होता ना शंभर टक्के.
<laughs> नाही म्हणजे थोडं घाबरतात किंवा भीती वाटेल म्हणून तुम्ही बोलले नाही.
हा हा.
<laughs>
म्हणजे आपल्याकडून बिबट्या होता शेजारी.
मग ते कारण काय असेल त्याचं ओरडायचं? कारण बिबट्या हा प्राणी सहसा ओरडत नाही.
त्याला भूक बी काहीतरी लागली असेल किंवा काहीतरी भेटलं नसेल, आवाज करत असेल, म्हणजे दुसरे जनावर असेल तर उठून पळतं ना, चावल भरतो.
बरं, हां बरोबर, हां
पण मग मी थोडंसं रेकॉर्ड केला तो आवाज, तो कितपर्यंत आला माहित नाही.
हे सगळे अनुभवत काही अंतर पुढे चालून जाताच ढेबे बाबांचे घर नजरेस पडले.
हां हा हो हो, घर दिसायला लागलं.
तर त्यांचं घर दिसतंय देवे बाबांचं. बाबा अजो आहेस का? बरं झालं बरं झालं बरं झालं.
आलोय भेटायला तुम्हाला, ओळखलं का?
बाबांपाशी पोहोचताच ते दाढी करण्यात व्यस्त असल्याचे दिसले. थरथरत्या हातांनी सुरू असलेले ते प्रयत्न पाहून अखेर संतोषदादांनी बाबांना त्यात मदत केली.
बाबांची
अरे त्यांना यांना पाणी दे पहिलं डरम.
राहू दे राहू दे, पाण्याचं काय,
काय नाही,
तू गावलाच हे महत्व आहे.
आम्ही म्हणलं भेटताय नाही भेटताय.
गाडी गाडी
दाढी ठेवायची की मस्त. या जंगलात एकटा वाघ फिरतो.
आणि मग बाबांना उत्तम प्रकारे तयार होण्यास मदत करत आणलेले कपडे घालताच आम्हा सर्वांना बाबांना पाहून सुखद धक्का बसला.
घाला कपडे घाला, आणलीत ना तुमच्यासाठी?
आता तुम्ही दाढी केली का नाही आज? हा मग तुम्हाला चांगल्या कपड्यात पण आम्हाला बघायचंय.
नाही दाढी केली मी आपली मध्ये मला काय हे येत असं.
केली ना, पण आता तुम्हाला आम्हाला चांगल्या पण कपड्यात बघायचे. कपडे घाला
नाही, मोठ्या हौशीने आणलीत तुमच्यासाठी, घाला.
तर घालायचेच ते कपडे आता.
गेली कित्येक दिवस अंगावर मळकी, फाटलेली कपडे मिरवणाऱ्या तोरणगडाच्या या वाघराचा रुबाब आज खऱ्या अर्थाने नजरेस पडणार होता.
घाला चप्पल. हा.
कसं आहे, मेल्यानंतर करणारे बरेच येतात, पण जिवंतपणी आज हे जे बाबांचं रूप आहे हे मेल्यानंतर कुणी बघायला असणार आहे का?
हा हा
म्हणजे तो माणूस स्वतः पण बघायला नसणार आहे.
आणि बाबांचा ह्यो फोटो ज्यांना आठवण येईल त्यांना हे फोटो कधी पण भेटू शकतो.
खरंय
हे सरांच्या मार्फत कधी पण तुम्ही मागा, बाबा कधी पण बोलणार आहे त्या फोटोमध्ये.
खरंय,
असं हे कधी घडलं पण नसतं बाबांच्या जीवनात.
नक्कीच. मागील चार ते पाच महिन्यांपूर्वी बाबांना आपण ज्या रूपात भेटलो होतो, अत्यंत बाबांची अवस्था ही त्या त्यावेळेस वाईट होती. म्हणजे आजारी देखील होते आणि तितकेसे म्हणजे त्यांचे कपडे वगैरे म्हणा किंवा बाकी सर्व गोष्टी, तर ते सर्व आपण पाहिलं होतं आणि आपण त्याच वेळेस ठरवलं होतं पुढील वेळेस आपण बाबांना जेव्हा भेट देऊ त्यावेळेस बाबांना ह्या रूपात आपण नक्कीच नाही बघायचं. तर आज बाबांसाठी आपण येताना आमच्यासोबत जे सर आहेत त्यांनी कपडे आणली. बाबांना आज ह्या तोरणगडाच्या जंगलात इतका प्रचंड पाऊस कोसळतो की घरातून बाहेर निघणं देखील अवघड असतं. तर अशा परिस्थितीत बाबांना खाली जाणं किंवा आज वयाचा त्यांचा विचार करता एवढ्या खालून सामान आणणं वगैरे गोष्टी शक्य नाहीयेत. तर तो विचार करून आज आपण या ठिकाणी बाबांना किराणा वगैरे घेऊन आलेलो आहे आणि त्यामुळे पुढील तीन ते चार महिने त्यांच्या त्यांना या ठिकाणी कसलीच चिंता नाहीये. निवांत आपलं बसून राहायचंय, पाऊस काळ उघडला की या जंगलात फेरफटका मारायचं, एवढंच बाबांना काम आहे. तर आता तुम्ही बाबांचं हे आजचं रूप बघतच असाल. या तोरणगडाच्या जंगलातला हा खरा वाघ
या ठिकाणी आज तुमच्या समोर सगळ्यांना बघायला मिळतोय. आता पाऊस भुरभुर पावसाची सुरू झालेली आहे. ताडपत्री जी आणली ती आपण आता बाबांना घरावरून अंथरून देण्यास आम्ही सर्व मदत करू.
सगळं याच्यात करायचं.
आणि राख घेऊन तरी साबण नाही भेटला उद्या आहे ना,
हा हा
नाही नाही, भांड्याचा साबण आपण
साबण नाही भेटला तरी राखेने घासून टाकायची.
सगळं तुम्हाला
सगळं आणलंय.
हा मग
भांड्याच्या साबणापासनं, कपड्याच्या साबणापासनं
कपड्याचा साब, भांड्याचा साबण आहे, कपड्याचा साबण आहे, अंगाचा साबण आहे, सगळं त्या पिशवीत आहे.
सगळं सगळं आणलंय.
तेव्हा ही चड्डी पण आहे. नाही पाणी साईडला पडलं मेलं कोण बघणार आहे का?
काही काही तुम्हाला काही अडचण येऊ द्या, दादांना सांगा, आम्ही इथं पोचती करू ती.
ती मला सांगतो.
ठेवा सगळं ठेवून टाका आतमध्ये.
हे नेऊन ठेवा, त्या आतमध्ये व्यवस्थित ठेवा. पुढं असं चांगल्या ठिकाणी ठेवा, नाही तर पाणी पडून हे भिजलं ना ते बेकार डाग पडणार.
घेऊ आपण ताडपत्री टाकायला घेऊ,
हे कागद ती प्लास्टिक पिशवी होती ना.
व्यवस्थित ठेवा. बाबांशी गप्पा मारत त्यांना आणलेली सर्व मदत त्यांच्याकडे सुपूर्त करत आम्ही सारे मुख्य कामाकडे वळलो आणि बाबांच्या घरावर ताडपत्री बांधून देण्याचे काम सुरू केले. मागील वेळी बाबांच्या या छोट्याशा घराची अवस्था पाहिली तेव्हा मन भरून आले होते. त्यामुळे येत्या काळात पाऊसकाळ सुरू होण्याआधी बाबांना त्यांच्या पावसाळ्यात गळणाऱ्या घरावरील फाटलेली ताडपत्री बदलून नवी ताडपत्री देण्याचा आम्ही संकल्प केला होता व तो श्री सुनील कामटे सर यांच्या रूपाने पूर्णत्वास आला. बाबांसाठी नवीन कपड्याचे दोन जोड व ताडपत्री देण्याची व्यवस्था सरांनी केली.
अच्छा, म्हणजे स्वयंपाक इथं बनवता आणि झोपायचं कुठं मग?
हा हा, इथं असं
बापरे.
ते कपडे आहेत ना.
आज आपल्या छोट्याशा घराचे पालटणारं रूप पाहताना न जाणे बाबांच्या मनात किती व काय भावना दाटून आल्या असतील. बाबांच्या डोळ्यात दिसणारा आनंद सारं काही सांगून जात होता.
ही बाबांच्या घराची आत्ताची ह्या हा जो ताडपत्री आहे तर ह्याची अवस्था आहे सध्या. हे फाटलेले आहेत ठिकठिकाणी, असे पॅच पडलेले आहेत.
पडणार नाही ना खाली?
तर आता आपण ही ताडपत्री बदलून देतोय. बाबा, काय लोकांना सांगायचंय तुम्हाला?
हं.
तुमच्या काय अपेक्षा आहेत, अजून काय मदत व्हावी?
काय तसं नाही मग दादा, काय ते.
काय गरज नाही, चाललंय आपलं तसं व्यवस्थित आहे.
हा व्यवस्थित.
लोक लय विचारत होती मागच्या वेळेस, बाबा कुठं राहतात, आम्ही कसं मदत करू बाबांना.
हा
तर एक मला वाटतं दोन चार जण तुम्हाला वेल्ल्याच्या बाजारात पण भेटायला आले असतील. आम्ही सांगितलं वेल्ल्याच्या बाजारात झाप वगैरे विकायला असतात.
हा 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 कढीपत्ता.
हा, तर आले होते का तुम्हाला कोण भेटायला?
एक दोन माणसं भेटली होती.
हा, ही कौलं आहे ना परत ठेवायला होती ताडपत्रीवरती, परत ही कौलं ठेवू म्हणजे वाऱ्याने उडायचं नाही.
नाही नाही, मी वर तिकडे जाऊ का इकडं?
त्या बाजूनी जर हे होतंय ना, आपण इकडे थोडा अजून ओढून घेऊ ना.
नाही
नाही, चारही बाजूला आहे तसंच.
ताडपत्री इतकं मोठं आहे ना, अख्खं घर कव्हर झालंय. म्हणजे जो जुना होता त्याच्यावरच आपण नवीन टाकलाय. तीनशे मायक्रॉनचा आहे, त्यामुळे कितीही तुफान पाऊस येऊ द्या, या तोरणगडाच्या जंगलात दो दो पाऊस कोसळतो. आता कितीही तुफान पाऊस येऊ द्या, पुढचे चार महिने बाबांना कसलीच काळजी नाही, इतका जाड
फॉल्टिंग मारलं नाही होईल ना, खाली मारलं.
बाबा इकडे बघा, पाऊस येईल का आता?
ताडपत्री आहे.
नाही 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 नाही
आता अजिबात पाणी येणार नाही ना? आता गेलं का टेन्शन?
अखेर साधारण अर्ध्या पाऊण तासानंतर सर्वांच्या सहकार्याने काम पूर्ण झाले. काम पूर्ण होताच समाधानाने घराकडे पाहणाऱ्या बाबांना पाहून मन आनंदाने व ऊर अभिमानाने भरून आले.
काही महिन्यांपूर्वी असंच आपण ह्या ठिकाणीच बाबांशी बसलो होतो आणि गप्पा मारत होतो. त्यावेळेस घराची परिस्थिती वेगळी होती, बाबांची परिस्थिती वेगळी होती.
हां
पण आज घराचं आणि बाबांचं दोघांचं रूप पालटलेलं आहे. आपल्याकडून जेवढं शक्य होईल तेवढे आज आपण मदत केली. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात, दादा आम्ही कशी मदत करू, बाबा कुठे भेटतील, बाबांना कसं भेटू. तर आमचं प्रत्येकाला तळमळीने हेच सांगणं आहे की कुठलीही मदत आम्हाला आमच्या वैयक्तिक खात्यावर नकोय.
हे इथं लावायचं नाही ना, हे दार कुठले?
त्यातून गैरसमज हे खूप
ये वय तिथं लावायचं कशाला?
हे इथं लावायचं नाही ना,
निर्माण होतात मोठ्या प्रमाणावर.
नाही नाही इकडे नाही.
त्यामुळं ज्यांना शक्य आहे त्यांनी भुतोंडे खिंडीतून मळलेली पायवाट आहे तशी, त्या पायवाटेने चालत यायचं, पायवाट कुठंच सोडायची नाही. बरोबर तुम्हाला समोर तोरण्याच्या माचीच्या खाली, बुदला माचीच्या खाली बाबांचं घर दिसेल. आणि ज्यांना ही वाट अवघड वाटते, पाऊस काळ आहे आता, वाट थोडी निमुळतीये, घसरड्या वाट आहेत, त्यांनी येण्याची गरज नाहीये. दर शुक्रवारी बाबा वेल्ल्याच्या बाजारात असतात. वेल्ल्याच्या बाजारात कुठं असतात ते आपण बाबांना विचारू. तुम्ही तिथं वेल्ल्याच्या बाजारात बाबांची भेट घेऊ शकता. बाबा वेल्ल्याच्या बाजारात कुठं असता सांगा.
पाराव.
पारावर बसता.
हां तो मध्ये देवळाच्या कु- पुढ्यात आहे
पार कुठे आहे तो? देव म्हणजे महाराष्ट्र बँकेपाशी.
ते सरकारी सरकारी दवाखान्याकडे नाही का पुढे रस्ता आलाय तिथं.
हा हा तिथं त्या
त्या पाट्यावर.
त्या पारावर दर शुक्रवारची तुम्ही असता.
पाट्यावर ना.
हा
तुम्हाला जर टोपल्या, कुणाला सगळ्यांना टोपल्या पाहिजे असतील, काय पाहिजे असतील, तुम्हाला बाबांपर्यंत मदत पोहोचवायची असेल तर हा बाबांचा चेहरा लक्षात ठेवा आणि नक्की त्या वेल्ल्याच्या बाजारात तुम्ही गेलात तर तिथं पारावर, पारावर म्हणजे ती खून ते पारावरच म्हणायचं का?
हा हा सांगतात की.
पारावर विचारलं तर कोणी पण सांगू शकतं. हा, मग तुम्ही तिथं गेलात तर नक्की तिथे जा आणि बाबांना मदत करा. आता बाबांचा चेहरा व्हिडिओच्या रूपातून तुम्ही सगळ्यांनी बघितलेला तर आहेच, आणि बाबांना बाबांकडून टोपल्या तुम्ही जर सगळ्यांनी घेतल्या तर खरंच उत्तम राहील, कारण की त्यातून बाबांना उदरनिर्वाहही मिळेल.
आज लक्ष्मण दादा, कामते सर आहेत, मध्ये बाबा आहेत आणि कदम सर आहेत. तर म्हणतात ना, तुकोबारायांचा जो अभंग आहे, एकमेक सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, त्या उक्तीप्रमाणे या तोरणगडाच्या जंगलात आज इतक्या सर्व लोकांच्या मदतीने बाबांचं घर तुम्ही पूर्वी व्हिडिओ करण्यापूर्वी बघितलं होतं घराची काय अवस्था होती, आणि आता व्हिडिओ नंतर ह्या सगळ्यांनी मेहनत केलेली आणि येत्या पाऊस काळासाठी बाबांना घर पूर्णपणे छान असं तयार करून दिलंय.
तर ही सर्व मंडळी यांनी आज या ठिकाणी मदत केलेली, सर्वांचे खूप खूप आभार. आणि आपल्या सबस्क्रायबर मंडळींना देखील मी आवाहन करेन, या सर्वांसाठी कौतुकास्पद तुमचे दोन शब्द आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या.
आज या तोरणगडाच्या रहाळात गेली अनेक वर्ष संघर्षमय व अंधकारमय जीवन जगणाऱ्या बाबांचे रूप पाहताना आमच्याप्रमाणेच महाराजांचा लाडका तोरणगड देखील मनोमन सुखावला असेल. निघताना बाबांच्या तोरण्याच्या रहाळातील गेली पन्नास वर्षाहून अधिक काळ जगलेल्या समृद्ध व निरोगी जीवनाबद्दलच्या आठवणी जागवण्याचा प्रयत्न केला आणि मग अखेर बाबांचा निरोप घेतला.
घराचं बघितलंय, कसं वाटतंय आता?
सगळं मस्त आहे, मस्त आहे.
हा, जे मन समाधानी झालंय का नाही?
आता काय प्रश्न आहे का?
हा, चिंता मिटली.
हां,
पाऊस काळ कसा असतो तोरण्याच्या जंगलातला?
हा, पाऊस काळ लागला तर अफाट असतो.
भयानक पाऊस असतो, तर त्यामुळं घर आता तुमचं इतकं छोटं आहे, घर वगैरे गळायची चिंता मिटली.
हां हां, अगदी अगदी
त्यासाठीच आम्ही हे सगळ्या गोष्टी केल्या. म्हणलं आता पाऊस काळ तोंडावर आलाय, तर तुम्हाला मदत जेवढी होईल तेवढी शक्य आम्ही करू आणि करत राहणार.
बरोबर.
कसं वाटतं तुम्हाला ह्या वातावरणात जगताना? आता आम्हाला बरीच लोक काय मागच्या वेळेस म्हणली माहिती का व्हिडिओ बघून की बाबांना आश्रमात टाका, तुम्ही कुठल्या तरी आश्रमात सोय करा.
हां,
पण तुम्हाला आश्रमात बरं वाटेल का आपलं ह्या अशा वातावरणात मोकळं?
त्याच्या हे बरं, हे आपलं बरं आहे.
आश्रमात नाही आवडणार.
नाही, हां,
<laughs> कारण बऱ्याच लोकांना म्हणजे लोक काळजीपोटी बोलतात की अरे बाबा तुम्ही बाबांच्या आश्रमात सोय करा. तर आमचं तेच लोकांना म्हणणं असतं की हे ह्यांनी उभं आयुष्य अशा ह्या जंगलात काढलंय, इतक्या स्वच्छंदी वातावरणात जगलेले आहेत, त्यामुळे आश्रमात हे लोक राहणार नाहीत.
बरोबर.
तर लोकांना तेच सांगणं आहे. म्हणून तुम्हाला मी आत्ता विचारलं तुम्ही आश्रमात राहचाल का?
नाही नाही नाही, कधीच नाही.
कधीच नाही. <laughs> बर, ह्याच्यामध्ये अजून एक लोकांचं असं म्हणणं असतं की तुम्हाला मदत करायची तर तुमचे बँक खातं किंवा असं काय आहे का? तर तुमचं बँक खातं वगैरे बँकेत काय आहे का खातं वगैरे?
नाही काय बाकी.
तर तुम्हाला फक्त वेल्ह्यातच येऊन भेटावं तेवढा एकच पर्याय.
हां, येईल.
फायनली बाबांचं घराचं सर्व काम आपण करून दिलं. बाबांना हे बाबांचं रूप बघितलं असेल, कपडे, बाबांना काही भांडी दिली आपण. तर इतकं मन आज भरून आले. म्हणजे आपण मागच्या वेळेस निघताना या बाबांसाठी नक्कीच काहीतरी करायचं हे मागे महाराजांचा तोरणा, ह्या तोरणाच्या साक्षीने मनात ठरवलं होतं आपण की बाबांसाठी नक्कीच काहीतरी करायचं, आणि आज ते सगळ्या गोष्टी आपण प्रत्यक्षात उतरवल्यात, त्याचा आज खूप मोठं समाधान वाटतंय. तर शेवटी बघा, प्रत्येकाचा निरोप घेण्याची एक वेळ येते. तर आज या तोरणगडाच्या जंगलात आपण आपलं जे जबाबदारी या बाबांप्रती, कारण इतक्या जंगलात हे एकटेच राहतात, तर ती जबाबदारी आज आपण पार पाडली आणि समाधानाने आज आपण परतीच्या प्रवासाला निघतोय. तर बाबांचा या ठिकाणी निरोप घेतोय. जेव्हा कधी पुन्हा बाबांना गरज लागेल आपण नक्की भेट देणार आहोत. आणि आशा करतो तुम्हालाही हा व्लॉग आवडला असेल. आवडला असल्यास जास्तीत जास्त हा व्लॉग शेअर करा आणि ज्यांना कोणाला बाबांना भेटण्याची इच्छा आहे त्यांनी प्रत्यक्ष या किंवा वेल्ह्याला जाऊन बाबांना भेटा. अजून एक मी सगळ्यांना आव्हान करेन आपल्या चॅनलवरती जो कोणी नवीन माणूस येतो तो लाईक किंवा कमेंट ह्या गोष्टी नक्की करतात किंवा व्हिडिओ पूर्णपणे पाहतात, परंतु मी सर्वांना विनंती करेन की सबस्क्राईब देखील नक्की करा. तुमचं एक सबस्क्राईब आपल्याला खूप महत्त्वाचं आणि अशीच कामं करण्यासाठी पाठबळ देत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला बाबांचा आता आपण निरोप घेऊया. येऊ बाबा, चला काळजी घ्या, चला येतो.
आजही या वाटेवर या जंगलात काही मोजकी ट्रेकर मंडळीच जातात. त्यातील कोणी वाट चुकतो तर कोणी आसरा शोधतो, तेव्हा अशांना हे बाबा मदत करतात. कोणी म्हणतात अशा एकाकी जगण्याला काही अर्थ नाही, तर कोणी म्हणतात हेच खरे योगी माणसाचे जीवन. यातील नक्की खरे काय हे आयुष्यातील असंख्य वेदना, अपुरी राहिलेली स्वप्ने उराशी कवटाळून तितक्याच उमेदीने या जंगलात जीवन जगणाऱ्या या अवलियालाच ठाऊक. आज तोरणगडाच्या घनदाट अरण्याने वेढलेल्या वातावरणात याच अवलियाच्या जीवनातील दुःखावर थोडीशी फुंकर मारत त्याचे शेवटचे क्षण सुंदर करण्याचा केलेला हा छोटासा प्रयत्न.